मालेगाव येथील चोरटा जेरबंद करून मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. दिनांक 16 जून 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीतील आरोपी यांची माहिती काढून शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेली हिरो कंपनीची HF deluxe motorcycle ही राजेंद्र केदारे, राहणार सोयगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हा वापरत असून तो मालेगाव परिसरात फिरत आहे, अशी माहिती मिळाल्याने सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी लागलीच माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके सर यांच्या परवानगीने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, चालक पोलीस हवालदार अतुल पाटील, मनोज परदेसी अशांचे पथक मालेगाव, जिल्हा नाशिक येथे पाठवून त्यांना मार्गदर्शन करून मिळालेल्या माहितीच्या आधारे टेहरे मालेगाव रोडलगत असलेले सद्गुरू कबीर आश्रम समाधी मंदिराच्या समोर, टेहरे, तालुका मालेगाव, नाशिक येथे नमूद पथकाने सापळा लावून राजेंद्र नाना केदारे, वय 28 वर्ष, राहणार सोयगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 50,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त केली असून आरोपी याने कबुली दिल्यावरून अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 226/2024, भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. तरी जप्त मुद्देमाल व आरोपी यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, चालक पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते अशांनी केलेली आहे.